नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीला आलेले मराठी व्याकरणाचे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर या सिरीजचे आठ भाग झालेले आहेत आणि प्रत्येक भागामध्ये पन्नास प्रश्न आहेत, असे एकूण चारशे प्रश्न आधीच झालेले आहेत. जर तुम्ही मुंबई पोलीस भरती किंवा इतर जिल्ह्यांच्या पोलीस भरतीचे पेपर देणार आहात, तुमच्या जिल्ह्याचे पेपर अजूनही झालेले नाहीयेत, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहा, तसेच इतर भाग देखील पाहून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, एकूण काव्यगुण किती? मित्रांनो, मराठीमध्ये प्रमुख तीन काव्यगुण आहेत, म्हणजे काव्याचे गुण आहेत. ते कोणते? प्रसाद, माधुर्य आणि ओज. आणि एकूण म्हणायला गेलं, एकूण पाहायला गेलं तर एकूण दहा काव्यगुण आहेत. कोणते कोणते? तर श्लेष, प्रसाद, समता, समाधी, माधुर्य, ओज, पदोत्सव, कुमार्य, अर्थव्यक्ती, उदारता आणि कांती असे एकूण दहा काव्यगुण आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय दोन, दहा. प्रश्न क्रमांक दोन, द्वंद्व समास ओळखा. मित्रांनो, द्वंद्व समास कधी असतो? जेव्हा एखाद्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाचे असतात आणि त्यांचा विग्रह होताना समुच्चयबोधक किंवा विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययानं होतो, तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? द्वंद्व समास आहे. मग या ठिकाणी पहा, विटी दांडू हा शब्द आहे. ठीक आहे, दोन शब्द एकत्र आलेले आहेत आणि कशामुळे आलेले आहेत? कोणत्या उभयान्वयी अव्ययामुळे आलेले आहेत? तर आणि, विटी आणि दांडू. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, विटी दांडू मध्ये द्वंद्व समास आहे. ठीक आहे, जर पहिलं पद महत्वाचं असेल तर अव्ययीभाव, दुसरं पद महत्वाचं असेल तर तत्पुरुष, दोन्ही पदे महत्वाचे असतील तर द्वंद्व, आणि दोन्ही पदांव्यतिरिक्त तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर काय? बहुव्रीही समास. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, उत अधिक ज्वल. मित्रांनो, संधी करायची आहे, काय होतं? जेव्हा त पुढे ज येतं तेव्हा काय होतं? तचं देखील रूपांतर ज मध्ये होतं. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे? दोन ज होतील, म्हणजेच उत अधिक ज्वल बरोबर काय होईल? उज्ज्वल होईल. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन. प्रश्न क्रमांक चार, तृतीय पुरुष सर्वनाम कोणते? मित्रांनो, सर्वनाम म्हणजे काय असतं? तर वाक्यामध्ये नामाचा होणारा पुनर्वापर टाळण्यासाठी नावाच्या ऐवजी वापरणाऱ्या शब्दांना काय म्हणतो आपण? सर्वनाम म्हणतो. तर त्याचे एकूण मुख्य प्रकार किती आहेत? सहा आहेत. पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य आणि आत्मवाचक. तर मित्रांनो, जी पुरुषवाचक सर्वनाम आहेत त्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय यासारखे प्रकार आहेत. तर प्रथम काय असतं? जेव्हा बोलणारी व्यक्ती स्वतःविषयी बोलते तेव्हा काय म्हणायचं? प्रथम पुरुषवाचक. ठीक आहे.
जेव्हा सॉरी जेव्हा बोलणारी व्यक्ती ज्या व्यक्तीशी बोलते त्या व्यक्तीबद्दल बोलणार असेल तेव्हा द्वितीय पुरुषवाचक, आणि आणि जेव्हा बोलणारी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलताना तिसऱ्या व्यक्तीचं नाव घेते किंवा तिसऱ्या व्यक्तीचा उल्लेख करते तेव्हा काय म्हणायचं? तृतीय पुरुषवाचक. मग मित्रांनो, प्रथम पुरुषवाचक कोणते आहेत? मी, आम्ही, आपण, स्वतः. द्वितीय पुरुषवाचक कोणते? तो, तुम्ही, आपण, स्वतः. आणि तृतीय पुरुषवाचक कोणते आहेत? तर तो, ती, ते, त्या, आपण, स्वतः इत्यादी. मग मित्रांनो, या ठिकाणी पहा कोणता आलेला आहे? तर ती आलेला आहे. ती काय? तृतीय पुरुषवाचक आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, वाक्यात वापरताना शब्दाच्या मूळ रूपात बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होते त्यास डॅश डॅश म्हणतात. मित्रांनो, वाक्यामध्ये शब्द येतात त्यांना काय म्हटलं जातं? वाक्यातील पद असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, पद. प्रश्न क्रमांक सहा, धातूला विविध प्रत्यय लागून बनणाऱ्या व अपुरी क्रिया दाखवणाऱ्या शब्दांना डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो, जेव्हा धातूला प्रत्यय लागून त्याचं क्रियापद बनतं आणि तो पूर्ण शब्द काय दाखवतो? तर अपुरी क्रिया दाखवतो, तेव्हा त्या जोडून आलेल्या शब्दाला काय म्हणायचं? कृदंत म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार आपण पाहिलेलं होतं. जर बोलणार हा शब्द असेल तर त्यामध्ये काय? बोल हा धातू आहे आणि नारा हे कृदंत आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, आयुष्यात प्रथमच हार स्वीकारण्याची वेळ आली या विधानातील शब्दशक्ती ओळखा. मित्रांनो, मुख्य शब्दशक्ती किती आहेत? तीन आहेत, अभिधा, व्यंजन आणि लक्षणा. तर या ठिकाणी पहा, जेव्हा अभिधा शब्दशक्ती असते परंतु त्या शब्दशक्तीकडून जो अर्थ आहे, वाक्याचा जो अर्थ आहे तो व्यंजना शब्दशक्तीकडे जात असेल, म्हणजे काय तर वाच्यार्थाकडून व्यंगार्थाकडे जात असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? अभिधामूलक शाब्दी व्यंजना म्हणायचं. ठीक आहे, मग या ठिकाणी काय होतंय, वर जे वाक्य दिलेलं आहे ते कोणत्या शक्तीमध्ये आहे? तर अभिधा, कारण आपण काय म्हणतो, हार स्वीकारली म्हणजे शब्दशः अर्थ घेऊ शकतो, म्हणून या ठिकाणी वाच्यार्थ असेल म्हणजे अभिधा शक्ती असेल. परंतु प्रथमच स्वीकारण्याची वेळ आली असं म्हटलं गेलं असल्यामुळे आपण काय म्हणू शकतो की या ठिकाणी व्यंगार्थाकडे अर्थ जात आहे, म्हणजेच काय होतंय, व्यंजनासंधी होऊ शकते. म्हणून या ठिकाणी काय आपलं उत्तर असणार आहे? अभिधामूलक शाब्दी व्यंजनासंधी. सॉरी, म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, या ठिकाणी काय अभिधामूलक शाब्दी व्यंजना शक्ती. ठीक आहे, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक आठ, रघुने पेढा खाल्ला होता, काळ ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, खाल्ला होता म्हणजे काय, भूतकाळामध्ये खाण्याची क्रिया पूर्ण झाली होती, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, पूर्ण भूतकाळ, म्हणजेच पर्याय दोन. जर रघु पेढा खात होता असं असतं तर तर त्या ठिकाणी क्रिया पूर्ण झाली नव्हती म्हणून अपूर्ण भूतकाळ आला असता. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणता स्वर नाही? मित्रांनो स्वर कोणते असतात? तर मराठी वर्णमालेमध्ये एकूण चौदा स्वर आहेत. अ, आ, इ, ई आपल्याला माहित असतील. तर त्यापैकी पहा या ठिकाणी उ स्वर आहे, अ स्वर आहे, ए स्वर आहे आणि ग काय व्यंजन आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय चार, ग हा स्वर नाही. प्रश्न क्रमांक दहा, ऋषीने केळी खाल्ली प्रयोग ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा प्रयोग कसा ओळखतो आपण? वाक्यामध्ये तीन गोष्टी असतात, कोणत्या? कर्ता, कर्म, क्रियापद. आणि जर क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदललं तर कर्तरी प्रयोग, आणि कर्माच्या लिंग वचनानुसार बदललं तर कर्मणी प्रयोग, आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग. मग या ठिकाणी पहा केळी हे कर्म आहे, कशामध्ये? अनेक वचनामध्ये आहे. जर त्याचं एक वचन केलं तर ऋषीने केळ खाल्ले होईल. ठीक आहे, खाल्लीचं खाल्ले होतंय, म्हणजे या ठिकाणी कर्मानुसार कर्माच्या वचनानुसार काय झालं? क्रियापदाचं रूप बदललं, म्हणजे या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन. प्रश्न क्रमांक अकरा, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? मित्रांनो वर्णाची व्याख्या काय होती? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणायचं? वर्ण म्हणायचं. म्हणजेच आपलं उत्तर काय? पर्याय एक, वर्ण. प्रश्न क्रमांक बारा, मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? मित्रांनो मराठी भाषेमध्ये एकूण किती स्वर आहेत? चौदा आहेत. आपण आताच पाहिलेलं होतं. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. मराठी भाषेमध्ये एकूण चौदा स्वर आणि दोन स्वरादी आहेत, या गोष्टी लक्षात ठेवा. मराठी भाषेतील व्यंजनांची संख्या तुम्ही मला कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक तेरा, जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामाऐवजी येतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. मित्रांनो सर्वनामाची व्याख्या आपण आताच पाहिली, काय होती? वाक्यामध्ये नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी ज्या शब्दांचा वापर केला जातो त्यांना काय म्हणायचं? सर्वनाम म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय एक, सर्वनाम. प्रश्न क्रमांक चौदा, पुढे तिखट मागे आंबट या म्हणीचा अर्थ काय होतो? मित्रांनो याचा मूळ अर्थ काय होता की एखादी व्यक्ती बोलते एक आणि करते एक. पण या ठिकाणी अर्थ काय घ्यायचा आहे तर एखादी व्यक्ती सर्वच ठिकाणी अप्रिय असते असा याचा अर्थ घ्यायचा आहे. म्हणून पर्याय दोन आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील शब्दसमूहात न बसणारा शब्द ओळखा. विहंग, विहग, खग, अही. आता मित्रांनो विहंग म्हणजे पक्षी, विहग म्हणजे पक्षी, खग म्हणजे देखील पक्षी, परंतु अही म्हणजे काय तर साप. मग या ठिकाणी पहा गटात कोणता बसत नाहीये? साप गटात बसत नाहीये, म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर आहे अही. प्रश्न क्रमांक सोळा, दिवाकर, मार्तंड, प्रभाकर ही सर्वनामे कोणाची आहेत? आता मित्रांनो दिवाकर, मार्तंड, प्रभाकर हे काय आहेत? सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, सूर्य. प्रश्न क्रमांक सतरा, वा आनंदाची बातमी आहे यातील वा शब्दाची जात ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा वाचा वापर कशासाठी केलेला आहे? भावना व्यक्त करण्यासाठी. ठीक आहे, आणि याचा वाक्यामध्ये इतर कोणता उपयोग आहे का? नाही. मग या ठिकाणी आपण काय म्हणतो?
ज्या शब्दाचा वापर भावना व्यक्त करण्यासाठी केला जातो तसेच त्याच्या वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान नसतं त्याला काय म्हणायचं? केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, केवल प्रयोगी अव्यय. मग मित्रांनो हे वा कोणत्या प्रकारचं केवल प्रयोगी अव्यय आहे? तर केवल प्रयोगी अव्ययाचे एकूण बारा प्रकार आहेत, त्यापैकी नऊ मुख्य आहेत आणि या नऊ मुख्यपैकी पहिलंच आहे हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय, ज्यामध्ये आपण काय करतो? आनंद व्यक्त करतो. आणि हे वा कशासाठी वापरलं जात आहे? आनंद व्यक्त करण्यासाठी. म्हणून या ठिकाणी वा कसला आहे? वा कोणत्या प्रकारचं केवल प्रयोगी अव्यय आहे? तर हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरा, जर तू आलास तर मी येईन या वाक्यातील जर तर हे कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे? आता मित्रांनो जर एखादी गोष्ट घडली तर दुसरी गोष्ट घडेल, म्हणजे काय? संकेत दिला जातोय की जर तू हे केलेस तरच मी ते करेन. आणि या ठिकाणी संकेत दिला गेल्यामुळे काय म्हणायचं? हे वाक्य आहे किंवा हे जे उभयान्वयी अव्यय आहेत ते कोणत्या प्रकारचे आहेत? संकेतार्थी आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, संकेत बोधक किंवा संकेतार्थी उभयान्वयी अव्यय आहेत. आणि पुढे पण लक्षात ठेवा की जर या प्रकारचे उभयान्वयी अव्ययानं दोन किंवा अधिक वाक्य जोडले गेले असतील तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? मिश्र वाक्य तयार झालं आहे असं म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, प्रथम हे कोणते विशेषण आहे? मित्रांनो विशेषणाचा एक प्रकार आहे संख्या विशेषण, ज्यामध्ये गणना, क्रम, आवृत्ती यासारख्या गोष्टी असतात. तर या ठिकाणी पहा, प्रथम काय म्हणतो आपण? प्रथम क्रमांक म्हणजे पहिला क्रमांक, आणि पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे काय आहेत? क्रम आहेत. म्हणून या ठिकाणी आपण काय म्हणूया? प्रथम हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? तर क्रमवाचक संख्या विशेषण आहे. म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर आहे. मग आवृत्तीवाचक कोणतं असेल? एकपट, दुप्पट, तिप्पट हे काय आहेत? आवृत्तीवाचक आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, अतिशय तापट माणूस या शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा. मित्रांनो अतिशय तापट माणसाला काय म्हटलं जातं? तर अकरावा रुद्र. ठीक आहे, म्हणजेच पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, शुद्ध शब्द ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, गृहपाठमध्ये ग्रह नसतं, गृह असतं. ठीक आहे. परीक्षाला परीक्षामध्ये र ला दुसरी वेलांटी असते आणि पुनर्विवाहामध्ये जो रफार आहे तो व वर असतो, या ठिकाणी न वर आहे, त्यामुळे काय बनलंय? पूर्ण विवाह असं बनलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दोन, तीन, चार हे काय आहेत? अशुद्ध आहेत आणि पुनर्जन्म हा शब्द बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, श, श आणि स या वर्णांना काय म्हणतात? आता मित्रांनो या वर्णांचा उच्चार करताना काय होतं? तोंडावाटे हवा बाहेर सोडली जाते आणि उष्णता निर्माण होते आणि त्यामुळे यांना उष्मे असं म्हटलं जातं. यांचा उच्चार करताना उष्णता निर्माण होते म्हणून यांना उष्मे असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, उष्मे.
प्रश्न क्रमांक तेवीस, कपाट या शब्दाचे लिंग ओळखा. मित्रांनो, कपाटला आपण काय म्हणतो? ते कपाट असं म्हणतो. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी कोणतं लिंग आहे? नपुंसक लिंग आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. जर या ठिकाणी आपण म्हणालो असतो की तो कपाट तर पुल्लिंगी असतं, ती कपाट असतं तर स्त्रीलिंगी असतं आणि ते कपाट आहे म्हणून नपुंसकलिंगी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, कमळला खूप सारे समानार्थी शब्द आहेत. अंबुज, सरोज, उत्पल, राजीव, कल्हार, सारस, पंकज, पद्म इत्यादी. तर यापैकी या ठिकाणी राजीव हा शब्द आलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, मध गोड असतो अधोरेखित शब्दाचे विशेषण ओळखा. मित्रांनो, गोड हे विशेषण आहे आणि गोड काय तर एखाद्या गोष्टीची चव सांगतंय, म्हणजे त्या गोष्टीचा गुण सांगतंय, म्हणून या ठिकाणी याला काय म्हणायचं? गुणवाचक विशेषण म्हणायचं. ठीक आहे, म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर सुरू असलेल्या पंचवीस रुपयामध्ये दहा प्रश्नपत्रिका या सिरीजबद्दल तुम्हाला माहीत असेल. तर मित्रांनो, पंधरा ऑगस्ट निमित्त फक्त आजसाठी म्हणजेच सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीससाठी आपण या प्रश्नपत्रिकांचा संच फक्त दहा रुपयांना देत आहोत. जर तुम्हाला हा संच घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही यूट्यूब व्हिडिओ पाहिलाय हे सांगणे हे दाखवण्यासाठी या पेजचा स्क्रीनशॉट आम्हाला टेलिग्रामवर पाठवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रश्नपत्रिका कशा आहेत हे समजण्यासाठी डेमो प्रश्नपत्रिका फ्री दिली जाईल. आणि जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली तर तुम्ही दहा रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. ही ऑफर फक्त सोळा ऑगस्टसाठी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, रमेश आंबा खात असे या वाक्याचा काळ ओळखा. आता मित्रांनो, खात असे म्हणजे काय तर भूतकाळामध्ये क्रिया नेहमी सुरू असायची किंवा भूतकाळामध्ये क्रिया व्हायची. म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, भूतकाळामध्ये नेहमी सुरू असलेल्या क्रियेला काय म्हणायचं? रीती काळातील क्रिया, म्हणजे रीती भूतकाळ हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर आहे. जी क्रिया भूतकाळामध्ये नियमितपणे सुरू होते तिला काय म्हणायचं? रीती भूतकाळातील क्रिया. जर वर्तमान काळामध्ये असेल तर रीती वर्तमान काळातील क्रिया आणि भविष्यकाळामध्ये असेल तर रीती भविष्यकाळातील क्रिया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, हत्ती या शब्दाचे अनेक वचन सांगा. आता मित्रांनो, याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये प्रश्न पाहिला होता. काही नामं अशी असतात ज्यांचं अनेक वचन होत नाही, एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये ती सारखीच असतात. त्यापैकी हत्ती हे देखील एक आहे. हत्ती या नामाचं अनेक वचन हत्ती हेच असतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, दाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो, दाटला विरुद्धार्थी शब्द कोणता? विरळ, म्हणजेच पर्याय एक.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीचा अर्थ सांगा. मित्रांनो, डोंगर पोखरून उंदीर काढणे म्हणजे काय? खूप मेहनत घेणे परंतु फळ थोडंसंच मिळणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय चार, खूप कष्ट करूनही थोडे फळ मिळणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस, जहाज पिस्तूल हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? आता मित्रांनो, जहाज पिस्तूल हे परभाषी शब्द आहेत आणि पोर्तुगीज आणि मराठी भाषेमध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे हे पोर्तुगीज भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले आहेत, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय एक, पोर्तुगीज. आता मित्रांनो, पोर्तुगीजांनी आणलेले शब्द कसे लक्षात ठेवायचे? मुख्यतः जे फळं आहेत, ज्या भाज्या आहेत त्यांची नावं पोर्तुगीज भाषेतून आलेली आहेत. त्यासोबतच त्यामुळे नव्वद टक्के शक्यता असते की एखादं फळ, एखादी भाजी यांचं नाव पोर्तुगीज भाषेतून आलं असेल. प्रश्न क्रमांक एकतीस, मित्रांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? मित्रांनो, विभक्ती किती आहेत? आठ आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. तर यापैकी संबोधनचा जो प्रत्यय असतो तो कोणता असतो? नो असतो. ठीक आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला हाक मारण्यासाठी आपण नो या विभक्ती प्रत्ययाचा वापर करतो. ठीक आहे, मित्रांनो, मुलांनो यामध्ये नो ही संबोधनची म्हणजे हाक मारण्यासाठी वापरणारी विभक्ती कामास येते. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, संबोधन. प्रश्न क्रमांक बत्तीस, पाठीमागून जन्मलेला याला खालीलपैकी काय म्हणतात? मित्रांनो, जो मोठा असतो, जो आधी जन्मलेला असतो त्याला काय म्हणायचं? अग्रज म्हणायचं. आणि जो पाठीमागून जन्मला असेल म्हणजे लहान भाऊ असेल त्याला काय म्हणायचं? अनुज म्हणायचं. ठीक आहे, म्हणजेच पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, आहारी जाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. मित्रांनो, आहारी जाणे म्हणजे काय? एखाद्याच्या प्रभावाखाली जाणे. ठीक आहे, आणि या ठिकाणी योग्य अर्थ कोणता आलेला आहे मग? पूर्ण ताब्यात जाणे. ठीक आहे, प्रभावाखाली जाणे, पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, पोलिसांनी आरोपीला पळत जाऊन पकडले या वाक्यातील कर्ता कोण आहे? आता मित्रांनो, क्रिया काय झालेली वाक्यामध्ये? पकडण्याची क्रिया झालेली आहे. ठीक आहे, आणि वाक्यामध्ये ज्यानं क्रिया केली त्याला काय म्हणायचं? कर्ता म्हणायचं. आणि ज्याच्यावर क्रिया झाली त्याला काय म्हणायचं? कर्म म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, पोलीस हे कर्ता आहेत आणि आरोपी हा कर्म आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, पोलीस, कारण पोलिसांनी क्रिया केली कोणावर? आरोपीवर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, साप हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर एक सरपटणारा प्राणी येतो, हा अर्थ व्यक्त करण्याच्या शब्दातील शक्तीला काय म्हणतात? आता मित्रांनो, साप म्हटलं की काय, तर एक सरपटणारा प्राणी आपल्याला माहीत आहे. म्हणजे या ठिकाणी साधा सरळ अर्थ आहे. साप म्हणजे काय? सरपटणारा प्राणी. म्हणून या ठिकाणी आपण काय म्हणूया, जेव्हा साधा सरळ अर्थ असतो तेव्हा कोणती शक्ती असते? तर अभिधा असते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक. जर त्याला सुसंगत असा अर्थ घेतला गेला असता तर त्या ठिकाणी लक्षण असते. ठीक आहे, याचं उदाहरण काय, जर या ठिकाणी आपण असं म्हटलं की किती लांब जनावर आहे ते, ठीक आहे, मग या ठिकाणी काय जनावर म्हटलं की आपण कशाचा अर्थ घेणार आहे? साप. किती लांब साप आहे तो असं म्हणणार आपण. म्हणजे या ठिकाणी जनावरचा सुसंगत अर्थ कोणता घेतो आपण? साप घेतोय. आणि जेव्हा सुसंगत अर्थ घेतला जाईल तेव्हा काय म्हणायचं? लक्षणासंधी आहे. ठीक आहे, सॉरी लक्षणाशक्ती आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, पुढीलपैकी औष्ठ्यस्वर कोणते? आता मित्रांनो औष्ठ्यस्वर म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार करताना, ज्या स्वरांचा उच्चार करताना आपले ओठ एकमेकांना चिकटतील त्यांना काय म्हणायचं? औष्ठ्यस्वर म्हणायचं किंवा औष्ठ्य व्यंजन म्हणायचं. मग औष्ठ्यस्वर कोणते आहेत? उ आणि उ. ठीक आहे, ऊचा उच्चार करताना आपले ओठ काय करतात? एकमेकांना किंचित चिकटतात, म्हणून त्यांना काय म्हणायचं? औष्ठ्यस्वर म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, उ आणि उ. जर व्यंजन विचारली तर प, फ, ब, भ आणि म यांचा उच्चार करताना काय होतंय? आपले जे ओठ आहेत एकमेकांना चिकटतात, ते काय आहेत? औष्ठ्य वर्ण आहेत किंवा औष्ठ्य व्यंजन आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, शांतता, शहर, श्रीमंती, सौंदर्य या चार शब्दांपैकी सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. आता मित्रांनो सामान्य नाम काय असतं? तर एकच विशिष्ट गुणधर्म असलेल्या समूहाला जे नाम दिलं असतं त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. उदाहरणार्थ मुलगा, मुलगा हे सामान्य नाम आहे, परंतु जर मुलाचं नाव अक्षय असेल तर अक्षय हे विशेष नाम असेल. ठीक आहे, म्हणजे सामान्य नाम काय असतो? समूह असतो आणि त्यापैकी एक असेल तर विशेष नाम असतं. हे समजलं असेल. आता पुढे काय पाहायचं आहे तर बाकी नामं काय आहेत? भाववाचक नाम आहेत. ते काय असतात? तर भाववाचक नाम म्हणजे काय? जे नाम विशेषणापासून बनलेलं असतं आणि त्या नामाच्या वस्तूला किंवा व्यक्तीला स्पर्श करता येत नाही, त्याला काय म्हणायचं? तर भाववाचक नाम म्हणायचं. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, शांत या विशेषणापासून शांतता हे भाववाचक नाम बनलेलं आहे. श्रीमंती सॉरी श्रीमंती या विशेषणापासून श्रीमंती हे भाववाचक नाम बनलेलं आहे आणि सुंदर या विशेषणापासून सौंदर्य हे भाववाचक नाम बनलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी शांतता, श्रीमंती आणि सौंदर्य हे भाववाचक नाम आहेत. तर शहर काय आहे? शहर हे सामान्य नाम आहे. ठीक आहे, जर शहरांमध्ये एक असेल जसं की मुंबई, तर काय मुंबई हे विशेष नाम असेल आणि शहर हे सामान्य नाम असेल. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, शहर हे सामान्य नाम आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, ओढा या शब्दाचे लिंग ओळखा. मित्रांनो आपण ओढ्याला काय म्हणतो? तो ओढा, आणि तो म्हटलं की काय? पुल्लिंगी. ठीक आहे, म्हणजेच पर्याय एक. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, गुरुजी शाळेत आताच आले हे वाक्य व्याकरणदृष्ट्या डॅश डॅश आहे. आता मित्रांनो हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? तर गुरुजींबद्दल आदर व्यक्त केला जातोय आणि या ठिकाणी गुरुजी एक वचनामध्ये पण आहे आणि अनेक वचनामध्ये पण आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणूया? उभयवचन म्हणूया. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी गुरुजी शाळेत आताच आले हे काय आदरार्थी बहुवचन आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार. प्रश्न क्रमांक चाळीस, सामान्य रूप असलेली शब्दजोडी ओळखा. मित्रांनो सामान्य रूप म्हणजे काय असतं आणि कधी असतं? तर समजा एखादं नाम आहे आणि त्या नामाला प्रत्यय किंवा विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार आहे, तेव्हा त्या नामाच्या रूपामध्ये जो बदल होतो त्या बदलाला काय म्हणायचं? सामान्य रूप म्हणायचं. मग समजा या ठिकाणी विहीर हे नाम आहे आणि विहीरला चे हा प्रत्यय लावायचा आहे. ठीक आहे, मग काय होतं? विहीरचं विहिरी असं होतं. ठीक आहे, विहिरीचे, विहिरींचे, विहिरीच्या, ठीक आहे, किंवा विहिरीच्या बाजूला, विहिरीकडे, या ठिकाणी शब्दयोगी अव्यय किंवा प्रत्यय जोडले जाताना विहीरचं काय होतं? विहिरी होतं. म्हणजे या ठिकाणी विहिरी काय? विहीर या शब्दाचं सामान्य रूप आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन. या ठिकाणी विहीरचं सामान्य रूप योग्य आलेलं आहे. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. साठासाठी काय होतं? साठा या शब्दाला प्रत्यय लागताना समजा चा हा प्रत्यय लावायचा आहे तर साठाचा असं होतं का? नाही, साठ्याचा असं होतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी साठ्या हे साठाचं सामान्य रूप असणार आहे. या ठिकाणी हे चुकलेलं आहे. देखील काय शब्दयोगी अव्यय आहे, त्यामुळे या ठिकाणी हे येणारच नाहीये. आणि भरभर काय क्रियाविशेषण आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील बदल होणार नाहीये, कारण हे देखील अव्यय आहे आणि अव्ययामध्ये बदल होत नाही. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खाली दिलेल्या कोणत्या पर्यायी उत्तरात आत्मवाचक सर्वनाम असणारे वाक्य आहे? मित्रांनो आत्मवाचक सर्वनाम किती आहेत? दोन आहेत. कोणती कोणती? आपण आणि स्वतः. मग आपण या ठिकाणी काय करायचं? या पर्यायामध्ये कोणत्या वाक्यामध्ये आपण किंवा स्वतः आलंय ते पाहायचं. मग या ठिकाणी पहा पर्याय दोन मध्ये मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू, सॉरी मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू तो स्वतः आहे. म्हणजे या ठिकाणी स्वतः हे काय आत्मवाचक सर्वनाम आलेलं आहे, म्हणून पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, गणनावाचक संख्या विशेषणाचे उदाहरण कोणते? मित्रांनो गणनावाचक संख्या विशेषण म्हणजे काय? तर ज्या संख्यांचा किंवा ज्या विशेषणाचा वापर मोजण्यासाठी केला जातो, गणना करण्यासाठी केला जातो, त्यांना काय म्हणायचं? गणनावाचक. म्हणजे काय? एक दोन तीन चार पाच सहा, एक वस्तू, दोन वस्तू, तीन वस्तू, या प्रकारे वस्तूंची व्यक्तींची संख्या मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या विशेषणाला किंवा शब्दाला काय म्हणायचं? संख्या विशेषण असं म्हणायचं. कोणत्या प्रकारचं? गणनावाचक संख्या विशेषण असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? एक हे काय आलेलं आहे? गणनावाचक संख्या विशेषण आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय चार आपलं उत्तर आहे. काही हे काय आलेलं आहे? अनिश्चित संख्यावाचक विशेषण. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पाऊस आला तरी सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, क्रियापद आहे जाणारच, परंतु या वाक्यामध्ये काय आलेलं आहे? तरी हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. आणि तरी कसं असतं? जरी तरी म्हणजे काय? जरी एखादी गोष्ट घडली तरी दुसरी गोष्ट घडणारच आहे. या ठिकाणी संकेत दिला गेला आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं या वाक्याचा किंवा या क्रियापदाचा अर्थ काय? संकेतार्थी आहे किंवा संकेतार्थ आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, सभोवार हिरवळ पसरली होती, अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. मित्रांनो सभोवार काय दाखवतंय? तर जागा दाखवतंय, ठिकाण दाखवतंय, म्हणजे काय? स्थळ दाखवतंय. म्हणजे कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण अव्यय आहे? तर स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, आत, बाहेर, मागे, पुढे, मध्ये ही शब्दयोगी अव्यय कोणत्या प्रकारातील आहेत? आता मित्रांनो समजा घराच्या आत काय दाखवलंय, तर घराच्या आतील जागा दाखवली गेलेली आहे, म्हणजे या ठिकाणी काय दाखवलं, स्थळ दाखवलं, स्थळ दाखवलं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, तर आत, बाहेर, मागे, पुढे ही काय आहेत, तर जागा दाखवणारे म्हणजे स्थलदर्शक शब्दयोगी अव्यय आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय एक स्थलदर्शक किंवा स्थलवाचक शब्दयोगी अव्यय. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, सुनील आणि सचिन क्रिकेटर आहेत, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा सुनील आणि सचिन या ठिकाणी आणि हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे, आणि काय केलं गेलेलं आहे, वाक्य जोडले गेलेले आहेत आणि आणि काय आहे, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय एक उभयान्वयी अव्यय, कोणत्या प्रकारचं समुच्चय बोधक. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खाली दिलेल्या वाक्यातून मिश्र वाक्य ओळखा. मित्रांनो काय सांगितलं होतं, जर एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य ही गौणसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली असतील तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, मिश्र वाक्य आहे असं म्हणायचं. मग या ठिकाणी पहा खालील कोणत्या वाक्यामध्ये गौणसूचक उभयान्वयी अव्यय आलेला आहे, तर या ठिकाणी तेव्हा हे आलेलं आहे. ठीक आहे, जेव्हा तेव्हा हे काय आहेत, संकेतदर्शक किंवा गौणसूचक उभयान्वयी अव्यय आहेत. आणि जेव्हा गौणसूचक उभयान्वयी अव्ययानं वाक्य जोडले असेल तेव्हा त्या ठिकाणी त्या वाक्याला काय म्हणायचं, मिश्र वाक्य म्हणायचं. म्हणून पर्याय दोन, पर्याय दोन हे मिश्र वाक्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, सुंबाल्या करणे या वाक्यप्रचाराला समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. मित्रांनो सुंबाल्या करणे म्हणजे काय, तर पळून जाणे, पळ काढणे.